प्रत्येक देशात अत्यंत गंभीर गुन्ह्यानंतर फाशीची शिक्षा दिली जाते. तसेच अनेक देशांमध्ये फाशीच्या शिक्षेची तर तरतूद देखील नाही. दरम्यान आता तुम्हाला धक्का बसेल, कारण उत्तर कोरियाने आपल्या देशाच्या अधिकाऱ्यांना थेट फाशीची शिक्षा जाहीर केली आहे. पण आता सर्वांना प्रश्न पडला असेल की नेमकी ही फाशी कोणत्या कारणामुळे दिली आहे? तर झालं असं, उत्तर कोरियामध्ये भीषण पूर आला होता, ज्यामध्ये 4000 लोकांना जीव गमवावा लागला. त्यामध्ये लोकांची घरे उद्ध्वस्त झाली आणि मोठ्या प्रमाणात जीवित आणि मालमत्तेचे नुकसान झाले होते. अशातच आता देशाचे शासक हे Kim Jong Un आहेत. मात्र हा महापूर न थांबवल्याचा गुन्हा नोंदवत किम जोंग उनने थेट 30 अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा दिली आहे. हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे आणि हे सगळं घडलं कसं हे आपण सविस्तर पाहूयात. तर जुलै महिन्यात उत्तर कोरियाला महापुराचा तडाखा बसला होता. या पुरामुळे चांगांग प्रांत प्रचंड विध्वंस झाला होता. या आपत्तीत 4000 लोकांना आपला जीव गमवावा लागला. लोकांची घरे पुरात उद्ध्वस्त झाली, तर अनेकांना घरे सोडावी लागली आणि इतर भागात राहायला जावे लागले. मात्र त्यावेळी महापुरात 4000 लोकांना जीव गमवावा लागला. मात्र या घटनेत 30 अधिकारी त्यांना वाचवण्यात अपयशी ठरले. त्यानंतर उत्तर कोरियाच्या ज्या अधिकाऱ्यांनी पूर रोखण्यासाठी आणखी पावले उचलली असती, परंतु ते करू शकले नाहीत, अशा सर्वांवर कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांना कठोर शिक्षा दिली जाईल असं घोषित करण्यात आलं. त्यानंतर या दुर्घटनेला जबाबदार असणाऱ्यांना कठोर शिक्षा भोगावी लागणार असं सांगण्यात आलं. त्यावेळी Kim Jong Un यांनी या 30 अधिकाऱ्यांना थेट फाशीची शिक्षा देण्याचा निर्णय घेतला आणि ऑगस्ट महिन्यात या अधिकाऱ्यांना एकाच वेळी फाशी देण्यात आली. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.